खरं म्हणजे भाई भाजपच्या मुशीत तयार झाल्यामुळे त्यांच्यामध्ये चिकाटीपणा आपल्याला पाहायला मिळतो, संघटनात्मक कौशल्य त्यांच्यामध्ये पाहायला मिळतं आणि अभ्यासू वृत्ती देखील त्यांच्यामध्ये पाहायला मिळते. नाही, ते इतर पक्षात नाही असं नाही, पण भाजपमध्ये असले होते, त्यामुळे ते पंधरा वर्ष काम केलं त्यांनी भाजपमध्ये, थोडं थोडकं नाही. आणि मग अर्थात उपजिल्हा प्रमुख म्हणून, महापालिकेचे नगरसेवक म्हणून, सभागृह नेता म्हणून, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख म्हणून आणि मग आमदार म्हणून देखील त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे सामान्याच्या प्रश्नाची जाण ही अंबादासजींना चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आहे. दोन हजार चौदाला विधानसभेची निवडणूक देखील त्यांनी लढली होती, काही कारणाने ते त्या ठिकाणी विधानसभेच्या त्या निवडणुकीत पोचू शकले नाहीत. पण दोन हजार एकोणीसला म्हणजे चौदाची निवडणूक आम्ही अमोरासमोर लढलो होतो, त्यावेळी मला वाटतं प्रशांत बंबच्या विरुद्ध त्यांची हे झाली होती. पण एकोणीसला ज्यावेळेस ते या पदाकरता निवडणूक लढले त्यावेळी मात्र आम्ही सगळे एकत्रित होतो, त्यांना पूर्ण पाठिंबा आम्ही त्यावेळेस दिला होता. आणि म्हणजे उद्धवजींनाही माहिती आहे की त्यावेळी एकूण मतदारसंघामध्ये आमचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य जास्त होते, पण युतीचा धर्म होता आणि सीट ही शिवसेनेची होती आणि सगळ्यांनी आम्ही एकत्रितपणे अंबादासजींना पाठिंबा दिला आणि अंबादासजी त्या ठिकाणी निवडून आले होते.